वापस लो, काला कानून वापस लो, वापस लो, काला कानून वापस लो, वापस लो, काला कानून वापस लो, वापस लो.
संघटना जिंदाबाद, ड्रायव्हर संघटना जिंदाबाद, ड्रायव्हर संघटना जिंदाबाद. अरे सरकारचं करायचं काय? अरे सरकारचं करायचं काय?
धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो, धिक्कार असो.
<laughs>
तहसीलदार जाऊन जाऊन जाईल कुठं? तहसीलदार जाऊन जाऊन जाईल कुठं? तहसीलदार जाऊन जाऊन जाईल कुठं? टाळाटाळी करू नका, टाळाटाळी करू.
स्मशानभूमी आमच्या हक्काची, स्मशानभूमी आमच्या हक्काची. जाऊन जाऊन जाईल कुठं? जाऊन जाऊन जाईल कुठं? येत कसं नाही? येत कसं नाही? येत कसं नाही? येत कसं नाही?
टाळाटाळी करू नका, टाळाटाळी करू नका, टाळाटाळी करू नका. तहसीलदाराच्या करायचं का? तहसीलदाराच्या करायचं का?
नीम का पत्ता कड़वा है, नीम का पत्ता कड़वा है. जाऊन जाऊन जाईल कुठं? जाऊन जाऊन जाईल कुठं? जाऊन जाऊन जाईल कुठं? स्मशानभूमी आमच्या हक्काचे, स्मशानभूमी आमच्या हक्काचे.
तुम्ही आमच्या हक्काचे,
नाभिक समाज हा सिल्लोड तहसील प्रशासनाला निवेदन देऊन थकला. त्याच्यानंतर आम्ही सिल्लोड तहसीलमध्ये एक आजी वारली शिवना गावातील, ती आजी इथं प्रेत घेऊन आम्ही स्मशानभूमी सिल्लोडच्या तहसीलमध्ये अंत्यविधी करण्यास ठरवलं होतं. पण सिल्लोड तहसीलदारांनी आम्हाला असं दिलं, आश्वासन दिलं की तुमची शिवना गावातील ही स्मशानभूमी एका महिन्याच्या आतमध्ये तुमच्या नावावर करून देऊ. परंतु ह्या गोष्टीला साधारणतः 8 ते 9 महिने झाले आणि माननीय तहसीलदार साहेबांना त्या गोष्टीचा विसर पडला. त्यांना स्मरण व्हावं यासाठी आम्ही आज इथं सकाळी 11 वाजेपासून तहसील कार्यालयामध्ये आम्ही गोंधळ, मंगलवाद्य आमच्या समाजाचं, त्याच्यानंतर महिला पुरुष सर्व जमा झालेला आहोत. तरी या तहसील प्रशासनाला इतकं म्हणजे हे झालेलं आहे की अजूनही त्यांचा इथं पत्ता नाही आहे आणि त्यांनी आमच्या याची दखल नाही घेतली. आता याच्यानंतर जर दखल नाही घेतली तर आम्ही फार टोकाचं असं हे आंदोलन पुढं करणार आहे आम्ही. त्याच्यासाठी आम्ही तहसील प्रशासनाला असं आवाहन करतो की त्यांनी लवकरात लवकर आम्हाला आमच्या शिवना गावातील स्मशानभूमी नावावर करून द्यावी आणि आमच्या समाजाचा प्रश्न मिटवावा.
आमच्या स्मशानभूमीचा काही दिवसापासून, खूप वर्षापासून आमच्या या स्मशानभूमीसाठी आंदोलन चालू आहे. तिथे आमची हक्काची जागा असून देखील त्या जाग्यावर आम्हाला अंत्यविधी करण्याची परमिशन भेटत नाही. त्या ठिकाणी अतिक्रमण केलेलं आहे. आम्ही वारंवार या तहसीलदारांना निवेदन दिलेलं आहे की तिथलं अतिक्रमण हटवावं आणि आम्हाला त्या ठिकाणी आमची स्मशानभूमीची जागा आम्हाला परत द्यावी, यासाठी आम्ही निवेदन करतो आहे. पण वारंवार सूचना करून देखील या तहसील कार्यालयावर आणि या तहसीलदार साहेबांनी तिथले कोणतीही दखल घेतलेली नाही. त्यांना आम्ही निवेदन देऊन या ठिकाणी आज आम्ही आंदोलन केलं. त्यांना केसाच्या पायघड्या आणि केसांचा हार या ठिकाणी आम्ही आणलेला आहे. त्यांना आम्हाला विनंती करतो आम्ही त्यांनी की आम्हाला लवकरात लवकर आमची स्मशानभूमी देण्यात यावी आणि यानंतर देखील त्यांनी दिली नाही तर आम्ही येथील SDM ऑफिसला जाऊन त्या ठिकाणी आम्ही आमच्या कोणी समाजाचा कोणी वारला तर आम्ही त्या ठिकाणी तिथे अंत्यविधी करू, अशी या ठिकाणी आम्ही त्यांना सूचना देण्याचा प्रयत्न करतोय. त्यांनी लवकरात लवकर आमचा निर्णय घ्यावा ही आपणास विनंती करतो.
तालुक्यातील शिवना या गावातील आमच्या समाजाची स्मशानभूमी ही आमच्या समाजाच्या नावावर झालीच पाहिजे आणि आम्ही वेळोवेळी निवेदन देऊन देखील तहसीलदार साहेबांनी आणि यांनी कोणीही त्याची दखल घेतलेली नाही, तरी याची दखल घेऊन ती जागा त्वरित शिवना नाभिक समाजाच्या नावे करण्यात यावी एवढीच मी या ठिकाणी विनंती करतो.
सिल्लोड तालुक्यातील शिवना येथे आमच्या नाभिक समाजाला जिवंतपणे तर यातना आहेच, पण मेल्यानंतरही यातना सहन करावं लागत आहे. तेथे स्मशानभूमीवर झालेलं अतिक्रमण काढण्यासाठी आम्ही अनेक वर्षापासून प्रशासनाला विनंती करतोय, परंतु आजपर्यंत कुठलीही कारवाई प्रशासनाकडून झालेली नाही. विशेषतः आम्ही एका आजीबाईचा मृतदेह या तहसील कार्यालयात आणल्यानंतर तहसील कार्यालय खळबळून जागा झालं आणि सदरील स्मशानभूमीवरील अतिक्रमण काढण्याचं आणि तेथे अंत्यविधी करण्याचं आम्हाला पत्र दिलं आणि त्यानंतर एका महिन्यात तुमची स्मशानभूमी तुमच्या नावावर करण्यात येईल असं लेखी आश्वासन सिल्लोड तहसीलदारांनी नाभिक समाजाला दिलं होतं. परंतु आज 5 ते 6 महिने उलटूनही नाभिक समाजाला कुठल्याही प्रकारचा न्याय किंवा पत्रव्यवहार या तहसीलदारांनी केलेला नाही. गेंड्याची कातडी असलेली या प्रशासनाच्या या अधिकाऱ्यांना जाग यावी आणि म्हणून आम्ही वारंवार पत्रव्यवहार केला, आंदोलनाचा इशारा दिला, त्यानंतर काहीच फरक पडला नाही. म्हणून गेल्या वर्षीचा अनुभव पुढच्या वर्षी येऊ नये म्हणून 2024च्या नवीन वर्षदिनी आम्ही तहसीलदारांना आठवण व्हावी आणि आमचा स्मशानभूमी आमच्या समाजाच्या नावावर व्हावी यासाठी केसांचा हार त्यांना भेट देण्यात असून त्यासाठी त्यांना पायघड्या टाकून पुन्हा एकदा आठवण करून देतोय की नाभिक समाजाची स्मशानभूमी जर लवकर नावावर नाही झाली तर यापेक्षा तीव्र आंदोलन या तहसील कार्यालयात छेडण्यात येईल.